शुद्धता आणि विश्वासाने अनेक दशकापासून ग्राहकांचे मन जिंकणारे शहराचे अभिमानाचे दागिने असलेले ठिकाण रोकडे ज्वेलर्सने त्यांच्या लक्ष्मीनगर ब्रांच येथे महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महिला दिन लक्ष्मीनगर ब्रांच येथे उत्साहात साजरा करण्यात आला. रोकडे ज्वेलर्स नेहमीच आपल्या ग्राहकांसाठी नवीन काहीतरी घेऊन येतो. वर्षभर ग्राहकांसाठी काहीतरी ऑफर, सेलिब्रेशन किंवा सणासुदीनिमित्त काहीतरी विशेष करत असते. आज महिला दिनानिमित्त देखील लक्ष्मीनगर ब्रांच येथे महिला दिन सेलिब्रेट करण्यात आला. महिला सशक्तीकरणाला वाव देण्यासाठी रोकडे ज्वेलर्समध्ये 80% महिला आहे. कुठल्याही शुभ कामाची किंवा परिवर्तनाची सुरुवात आपल्या घरातून करावी याला लक्षात घेऊन आज जागतिक महिला दिनानिमित्त रोकडे ज्वेलर्समध्ये सुरुवात त्यांच्या महिला स्टाफपासून करण्यात आली. महिलांना टॅगलाईनचं बॅच, गुलाब आणि चॉकलेट देऊन सन्मानित करण्यात आलं. सोबतच महिला ग्राहकांना एक सुंदर मॅसेजचं बॅच आणि गुलाब देऊन सन्मानित करण्यात आलं. सोबतच #पसंदीदा औरत या टॅगलाईनसोबत सेविंग्सवर एक विशेष ऑफर देण्यात आलं. आज महिला दिनानिमित्त रोकडे ज्वेलर्समध्ये ज्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यात अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. अनेक महिला वेगवेगळ्या वेशभूषेत त्यांनी आपली कला सादर केली आणि महिला दिन सेलिब्रेट केला. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आज रोकडे ज्वेलर्स येथे महिला दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महिलांना सन्मानित करण्यासाठी जे आहे इथे आज आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आयोजक आहे मंदाताई. काय सांगाल, आज तुम्ही रोकडे ज्वेलर्सला आज वुमन्स डे सेलिब्रेशन करण्यासाठी चूज केलं आहे, काय कारण आहे आणि काय उद्देश आहे तुमचा?
पहिल्यांदा मी रोकडे ज्वेलर्सचे खूप खूप आभार मानते, कारण मला खूप इच्छा असते की वुमेन्स डे सेलिब्रेट व्हावा आणि तो यावर्षी आमचा काही कारणामुळे तिकडे धंतोलीमध्ये होऊ नाही शकला त्या पार्कमध्ये. तर मी जस्ट एक कॉल केला रोकडे ज्वेलर्सला. मला माहीत झालं की असं असं किटी वगैरे होतात इथे, तर एका मिनिटात त्यांनी मला होकार दिला आणि तो मला खूप आवडला की एवढा फ्रीमध्ये मोठा हॉल, एवढी सगळी अरेंजमेंट आजकाल कोण करतं ना, आणि यांच्या ह्यूज ह्यूज मोठ्या मोठ्या शोरूम्स आहेत, ॲडव्हर्टाईज खूप यायची, ते पाहून पण माझी खूप इच्छा झाली आणि सगळ्या मैत्रिणींनी साथ दिली. इतक्या उन्हात सगळ्या जणी आल्या आहेत, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की इथेच फायनल.
आयोजन करण्याचा बेसिकली उद्देश काय आहे तुमचा?
आयोजन म्हणजे 8 मार्च सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत महिला मंडळाचं, आमच्या पार्कचं, धंतोली पार्कचं.
नक्कीच. ताई आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल, काय वाटतं की 8 मार्च महिला दिन का सेलिब्रेट केला पाहिजे?
मी मंगला लोहिया. आपण महिला दिन म्हणतो आणि महिला दिन म्हणून साजरा करतो, परंतु आज रोकडे ज्वेलर्सला आल्यानंतर ज्वेलर्समध्ये जाण्याचं धाडस तीच महिला करू शकते जी डीन महिला आहे. डीन, जो डीन है वो ज्वेलर्स के शॉप में जा सकता है. आणि रोकडे ज्वेलर्समध्ये आम्ही बऱ्याच वेळा इथे येत असतो. इथे दिवाळीचा महिलांसाठी कार्यक्रम होतो, संक्रांतीचा होतं, नवीन वर्षाचा होता आणि विविध प्रकारच्या इथे योजना राबवल्या जातात. लाडकी लेक योजना पण इथे राबवल्या जाते. छोट्या मुलींसाठी पण इथे बऱ्याच योजना आहेत आणि बऱ्याच प्रकारच्या सर्व्हिसेस आहेत. आणि इथे हा कार्यक्रम आयोजन करण्यामागचं भूमिका हीच आहे की आज महिलांना असं वाटतं की महिला दिवस असला तरी कुठेतरी आपण साजरा करावा.
पण एखाद्या ज्वेलर्सच्या शॉपमध्ये जाऊन साजरा करताना तिला पण असं वाटू शकतं ना, मी पण दागिना घेऊ शकते. या उद्देशाने त्या साजरा करतोय.
नक्कीच. तर आज इथे महिला दिनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि वेगवेगळ्या वेशभूषेत जे आहे महिला इथे आलेल्या आहे. कुठला तुमचा हा पोशाख आहे, काय बनून आले, काय तुमचं कॅरेक्टर आहे आणि इथेच हीच जागा का चूज केली रोकडे ज्वेलर्स?
मी झाशीची राणी म्हणून आज राणीच्या बद्दल बोलत होते.
हाँ,
तो झांसी की रानी बन के मैं आई हूँ. एक्चुअली मैं झांसी की ही रहने वाली हूँ और झांसी की रानी के मैके से मैं ताल्लुक़ भी रखती हूँ. तो मुझे ऐसा लगा कि मैं रानी के बारे में आप लोगों को कुछ बताऊँ, इसलिए मैं ये परिधान पहन के आई हूँ. मुझे रोकड़े ज्वेलर्स के बारे में कुछ बताना है. 2 साल पहले मेरा बर्थडे 9 मार्च को रहता है, तो मैं 9 मार्च को रोकड़े ज्वेलर्स में मेरे मिस्टर ने कहा कि तुम कुछ खरीद लो, तो मैं आई थी यहाँ खरीदने के लिए. तो इन्होंने मुझसे एक फॉर्म भरवाया, उसमें मैंने 9 तारीख भरी, तो मुझे मालूम नहीं था. हमने बिलिंग वगैरह किया, उसके बाद हम बैग लेके खड़े ही थे कि सडनली हैप्पी बर्थडे का गाना शुरू हो गया. मैं इतना सरप्राइज हुई और मुझे इतना अच्छा लगा कि मेरा इतने बड़े शोरूम में मेरा बर्थडे मन रहा है. और इसके साथ ही साथ उन्होंने मुझे एक गिफ्ट भी दिया. तो I am really very grateful to Rokade Jewellers.
आज अगर संदेश देना है तो झांसी की रानी बनकर क्या महिलाओं को और हमारे दर्शकों को आप संदेश दोगे?
झांसी की रानी ने देश के लिए इतना इतना बड़ा बलिदान दिया है और वो पहली महिला स्वतंत्रता सेनानी थी. मैं ये सबको ये संदेश देना चाहती हूँ कि जिस तरह रानी ने अपने देश के लिए, अपने झांसी के लिए अपना सब कुछ न्यौछावर कर दिया, उसी तरह से हमें उतना तो नहीं साहस है, लेकिन हम हमारे देश के लिए जरूर कुछ ना कुछ किसी भी क्षेत्र में कर सकते हैं.
म्हणतात ना, कुठल्याही परिवर्तनाची किंवा शुभ कार्याची सुरुवात ही आपल्या घरातून करायची असते आणि आज रोकडे ज्वेलर्समध्ये देखील त्याचं उदाहरण बघायला मिळालं. त्यांनी आपल्या संपूर्ण वुमेन स्टाफला जे आहे फ्लावर आणि एक टॅग लावून जे आहे त्यांचं welcome केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांचं अभिनंदन केलं. आणि खरं तर 8 मार्च महिला दिवस हा महिलांचा सन्मान करण्याकरता असतो आणि रोकडे ज्वेलर्समध्ये खूप छान आयोजन करण्यात आलं आहे. मॅडम, काय सांगाल, आज तुमच्या इथे एक इव्हेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे, महिलांना अभिनंदन करण्यात आलं, महिलांचं कसं आयोजन केलं, काय उद्देश होता याचा?
नमस्कार. सगळ्यात आधी या वुमेन्स डेची सगळ्यांना, सगळे महिलांना मी शुभेच्छा देते आहे. असं आहे की बा रोकडे ज्वेलर्स दरवेळेला काही ना काही करायचा प्रयत्न तर करतेच आणि प्रत्येक फेस्टिवल एन्जॉय करते आहे. तर आज 8 मार्च म्हणजे महिला जागतिक दिन आहे, तर त्याच्यात आमचे जेवढे लेडीज स्टाफ आहे त्यांना आम्ही ऑनर केलेला. सगळ्यात आधी तिथनं सुरुवात होते ना, तर मग सगळ्यांना आम्ही एक बॅच दिवसभर लावायसाठी दिलेला आहे आणि खूप छान वाटलं. एक फ्लावर त्यांना दिलेला. कुठून तरी एक महिलांचं मनात काही ना काही असतं, त्याला समोर आणायचं असतं फक्त त्याला. तर इच्छा अशी आहे की बा तुम्ही काही ना काही समोर आणायचा प्रयत्न करा आणि त्याला वरपर्यंत घेऊन जा. तर रोकडे ज्वेलर्स नेहमीच काही ना काही करतो आहे. त्याच्यासाठी आपले जे महिला ग्राहक आहे त्यांना पण ऑनर केलेला आहे आपण. आणि असं आहे की याच्यात आम्ही एक औरत हॅशटॅग पसंदीदा औरत, त्याच्यात आम्ही एक छोटासा एक इव्हेंटसारखा केलेला आहे. त्याच्यात ती आई असते किंवा बहीण असते किंवा वहिनी असते किंवा अजून कोणी असते, लेडीजपैकी कोणीही असलं ते चालेल, तर त्याच्यात ऑनर करायचं आहे. आणि याच्यात ऑफर पण ठेवलेला आहे आपण. एक मंथली स्कीम जी असते आपली, त्याच्यात आम्ही गोल्डमध्ये 10+1 स्कीम आहे, त्याच्यात 25% ऑफर दिलेला आहे आपण. आणि डायमंडमध्ये पण 10+2 असते, त्याला आपण 25% ऑफर दिलेला आहे. तर याच्यात तुम्ही रोकडे ज्वेलर्सला नक्की या आणि याची लाभ.
मॅडम, इथे आम्हाला बघायला मिळतं की जास्तीत जास्त महिला आहे, 80% महिला आहे. काय म्हणता येईल वुमेन्स डेच्या दिवशी तर महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी, महिलांचं सक्षमीकरणासाठी हा उपक्रम आहे?
उपक्रम तर नेहमीच असतो, पण माझं म्हणणं असं आहे की कोणी लहान आणि मोठा नसतो, त्याला सगळं काही येतं. ती घर सांभाळते आणि घर सांभाळून म्हणजे ऑफिसला येतो. ऑफिसला आल्यानंतर तिची एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते की तिने पूर्ण करावीच लागते. आणि अशी इच्छा आहे की ती खूप समोर जाय आणि खूप छान आपलं जग एवढा मोठा आहे त्याला व्यवस्थित सांभाळून समोर जायलाच पाहिजे, अशी इच्छा आहे. आणि प्रत्येक फील्डला तसंही लेडीज लोकांचा परचम आहेच, तर आमचे इथले पण जे कोणी स्टाफ लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना ऑनर केलेला आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की त्यांनी सगळ्यांनी समोर जावं आणि खूप मोठे कामं करावं पूर्ण इंडियाभरात आणि इंडियाचं बाहेर पण.
आपण बघतो आहे की आज वुमेन्स डे आहे, आज महिलांचा सन्मान होतो, मात्र इतर दिवशी जे आहे कुठेतरी एक समाजाचा असा भाग आहे की तो महिलांचा सन्मान करणं विसरतो. आज तुम्ही महिला दिवसाच्या दिवशी काय एक संदेश देणार?
फक्त संदेश हेच देणार आहे की बा महिला कुठेच कमी पडत नाही, ती अगदी समोर असते, पण त्याला कुठला एक प्लॅटफॉर्म पाहिजे असते. ती प्लॅटफॉर्म मिळणं खूप गरजेचं आहे आणि प्लॅटफॉर्म मिळाल्यानंतर ती खूप समोर जायचा प्रयत्न पण करते आहे. तर हीच इच्छा आहे की ती खूप समोर जाय आणि खूप छान कामं करेल.
नक्कीच. तर आज आपण रोकडे ज्वेलर्स इथे आहोत आणि आपण बघतो आहे की रोकडे ज्वेलर्समध्ये जे आहे घरातून एक सुरुवात केली पाहिजे कुठल्याही चांगल्या कामाची आणि ते नक्कीच त्यांनी आपल्या स्टाफपासून केलेली आहे. आणि इथे जे आहे महिला दिवसाचं जे आहे खूप सुंदर आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ग्राहकासाठी जी आहे अप्रतिम एक संधी दिली आहे, त्यांना डिस्काउंट दिला आहे आणि त्यांना तो डिस्काउंट देऊन जे आहे सन्मानित करण्यात आलेला आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, नागपूर.